महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी ख उलथापालथ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. पण याच निर्णयामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्री होण्याचे स्वप्न भंगल्याचे संकेत मिळत आहेत. चला तर पाहूया नेमकं काय आहे प्रकरण. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. राज्यात भाजपचे एकोणीस, शिंदे गटाचे अकरा आणि अजित पवार गटाचे नऊ मंत्री मंत्रिमंडळात आहेत. आता राष्ट्रवादीचे सर्व मंत्रिपदे भरलेली आहेत, म्हणजेच धनंजय मुंडे यांच्यासाठी दारे बंद. मुंडेंचे मंत्रिपद सुरुवातीपासूनच वादात होतं. मसाजोग गावातील सरपंचांच्या हत्येप्रकरणी संबंध असलेल्या व्यक्तीशी मुंडे यांचे जवळचे संबंध होते, त्यामुळे विरोधकांनी त्यांना मंत्रिपद देऊ नये अशी मागणी केली होती. पण तरीही राष्ट्रवादीने त्यांना मंत्री केले. मग काय, चौफेर टीका होताच मुंडे यांनी वैद्यकीय कारण देत राजीनामा दिला. त्यांचे खाते स्वतः अजित पवारांनी सांभाळले. यानंतर आले करुणा शर्मा प्रकरण. करुणा शर्मा यांनी मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करत न्यायालयात याचिका दाखल केली. मुंबईतील माझगाव कोर्टाने मुंडे यांना दरमहा दोन लाखांची पोटगी देण्याचा आदेश दिला. आज करुणा शर्मा पुन्हा आक्रमक आहेत. त्यांनी मुंडेंच्या खोट्या शपथपत्रावर आक्षेप घेतला. जर दोषी ठरले तर मुंडे यांची आमदारकीही जाऊ शकते. हे सर्व बघता पक्षाची प्रतिमा वाचवण्यासाठीच राष्ट्रवादीने धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाबाहेर ठेवले अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. दरम्यान अजित पवारांच्या बीड दौऱ्यात मुंडे सहभागी झाले होते. पुन्हा एकदा ते ॲक्टिव्ह झाल्याचे चित्र दिसले. पण रात्री छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिल्याची बातमी आली. म्हणजे अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यात काही चर्चा झाली असावी, पण अंतिम निर्णय मात्र मुंडेंच्या विरोधात गेला हे स्पष्ट झालं. आता पाहावं लागेल धनंजय मुंडे यांचं पुढचं राजकीय पाऊल काय असणार. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.